नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनकर नागरे, श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस वझर बुद्रुक व ॲग्री डॉट कॉज यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. आज मी थोडक्यात एका रोगाबद्दल माहिती सांगणार आहे, ते की आपण जिथं उभे आहेत कापसा कापसाचा रोग आहे तो, त्या का त्या रोगाचं नाव आहे झॅन्थोमोनास सायट्री मालिव्हॅसेरम, अर्थातच तुमचा Bacterial Blight. तर बॅक्टेरियल ब्लाईटची मित्रांनो सर्वात अगोदरची जी सुरुवात होती ती आपल्या ह्या जमिनीपासून होती. ज्यावेळेस भरपूर पाऊस होतो आणि वारा वगैरे वाहत राहतो, त्यावेळेस पाऊस जोरात झाल्याच्या नंतर बुरशीचे जे काही स्पोर असतात तर हे पानावरती उडल्या जातात. उडल्याच्या नंतर समोर घ्या, आणि याच्यामध्ये तुमचं अटॅक जे करण्याचं प्रमाण जे राहतं तर याच्यामध्ये एक म्हणजे स्टोमॅटा राहतो. स्टोमॅटा म्हणजे जसं श्वासोश्वास आपण माणूस घेत असतो तर एक स्टोमॅटा राहतो. तो स्टोमॅटो काय क्लोज आणि ओपन होत असतो, तर त्याच्यातून ते एंट्री करून तुम्हाला अशा प्रकारे हे जे दिसतात तर हे हे ही जी बुरशी आहे याने हे अटॅक केलेलं आहे, ही बुरशीने अटॅक केलेला आहे. ह्या पानावरती पण तुम्हाला बॅक साईडला आणि ह्या साईडलाही. आता याच्यात सगळ्यात मेन साईड इफेक्ट म्हणजे काय आहे की हा अटॅक तुम्हाला छोट्या जरी दिसत असन, याच्यात जर फवारणी झाली नाही तर हे हे जे अँग्युलर लीफ स्पॉट तुम्हाला बारीक बारीक दिसत आहेत तर हे पूर्ण पानाला पानाला आणि जे पेटिओल राहतो तुमचे हे देठ राहतो, हे देठ, त्याच्यानंतर तुमचे हे जे बोंड आहेत, आता हे सध्या लहान आहेत, हे बोंडावर पण अटॅक करतो. आणि ह्यो अटॅक झाल्याच्या नंतर ते जे काही तुमची प्रकाश संश्लेषण क्रिया असती तर ती स्टॉप होती. स्टॉप झाल्याच्या नंतर तुमची जी वाढ आहे, झाडाची वाढ पण खुंटती आणि अर्थात आपल्या उत्पादनावर काय वाईट परिणाम होतो. त्याच्यासाठी तुम्हाला मी काही बुरशीनाशके सांगतो, तर त्याचा स्प्रे घेऊन टाका तुम्ही. त्याच्यामध्ये सर्वप्रथम C O C copper oxychloride तीस ग्रॅम घ्यायचं. याच्यासोबत अटॅक जर जास्त वाटत असेल तर स्ट्रेप्टोसायक्लिन तीन ग्रॅम घ्यायचं पर पंपाला, अर्थात पंधरा लिटरचा पंप आहे. त्याच्यानंतर दुसरं कार्बनडायझिम आणि मॅनकोजेब पाच ग्रॅम अर्थात पन्नास ग्रॅम पर पंप घ्यायचं आणि त्याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन पण तीन ग्रॅम पर पंप घ्यायचं. अधिक माहितीसाठी माझ्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे सत्तर त्र्याऐंशी त्र्याण्णव त्र्याण्णव झिरो तीन. धन्यवाद.